Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जयंती उत्सव मंडळाचे पदाधिकारी आणि पोलिसात वाद, टायर जाळून पोलीस प्रशासनाचा करण्यात आला निषेध. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत मोठा राडा झाला. धाराशिव शहरात काल रात्री संभाजी महाराज यांच्या जयंती उत्सव साजरा करण्यात येत होता. यावेळी डॉल्बी लावून तरुणाई थिरकत होती. यावेळी पोलिसांनी हस्तक्षेप करत डॉल्बी बंद करण्याचे आदेश दिले. डॉल्बी मोठ्या आवाजात वाजवला जात असल्याने पोलिसांनी ही कारवाई केली. याला जयंती उत्सव मंडळाने विरोध केला. या दरम्यान पोलीस आणि मंडळाचे पदाधिकारी यांच्यात शाब्दिक वाद झाला. दरम्यान पोलिसांनी बळाचा वापर करून डॉल्बी बंद पाडली. याचा निषेध म्हणून धाराशिव शहरात निषेध आंदोलन करण्यात आले. तसेच टायर जाळून निषेध करण्यात आला. दरम्यान मोठ्या संख्येने जयंती उत्सव मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
पण काल छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती होती. आमचं मंडळ रीतसर अर्ज देऊन परवानगी घेऊनच छत्रपतीचं संभाजी महाराज जयंती साजरी करतं. त्यासाठी डॉल्बी वगैरे आमचा जागेवर उभा होता, टेस्टिंग चालू होती. त्यावेळेस D Y S P Swapnil Rathod, त्या पुन्हा एक पवार साहेब, पी I Pawar साहेब आणि त्यांच्यासोबत लेखनिक असते ते स्वामी, हे सगळेजण आले आणि आले आल्या त्यांनी डायरेक्ट न काय बोलता डायरेक्ट डॉल्बी फोडायला चा-, चालू केली, जनरेटर फोडलं, सगळं फोडल्यानंतर पुन्हा ह्यांना दमदाटी चा-, करायला चालू केली. हा तुमचा अधिकार नाही की बाबा तुम्ही ह्या आतमध्ये डॉल्बी टाकू शकता. त्यानंतर हे सर्व आमचे मंडळाचे सर्व सदस्य मागणीसाठी, अ, देशपांडे यांनी इथं ठिय्या आंदोलन केलं. त्यावेळेस सगळेजण महाराजांचा पुतळा समोर ठेवून ते सगळेजण खाली बसले होते. घोषणाबाजी फक्त लोकशाही पद्धतीने घोषणाबाजी चालू होती. पण त्यावेळेस राठोड साहेबांनी येऊन परत एकदा, अ, पुतळा दाखवण्याचा प्रयत्न केला आणि परत, अ, शिव, शिवभक्तांनी ज्यावेळेस पुतळा दाखवू नका, तुम्ही मूर्तीला हलू नका असं बोलल्यानंतर मग डायरेक्ट त्यांनी मारहाण चालू केली. हे सगळं व्हिडिओ समोर आलेलं आहे. तरी माझं या प्रशासनाला, या फडणवीस साहेबाला, ह्या एस पीला, या कलेक्टरला एवढंच म्हणणं आहे, आम्ही स्व-, रविवारपर्यंत वाट बघणार आहोत. तुम्ही जर कारवाई केली नाही तर तिथून धाराशिव सोमवारपासून बेमुदत बंद राहील, ही आमची घोषणा आहे. एवढंच बोलतो मी ह्या प्रसंगी.
छत्रपती शिवाजी.